नमस्कार, Upyogi mahiti या चॅनलवर आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. श्रीमंत होण्यासाठी नवीन गोष्टी शिका, नवीन लोकांना भेटा, जेणेकरून त्यांचा तुम्हाला बिझनेसमध्ये तुमच्या व्यापार वाढवण्यामध्ये उपयोग होईल. जुने लोक जर तुम्हाला काहीतरी त्यांच्याकडून शिकता येत नसेल तर नवीन लोकांकडे शिक्षण घ्या. गरज असेल तर संगत बदला, जर वाईट संगतीत असाल तर. आणि ह्या 5 गोष्टी तुम्हाला करायलाच पाहिजे नवीन, जेणेकरून तुमच्याकडे वेळ असेल त्यावेळेस त्याचा सदुपयोग कसा करायचा, पैशाचा सदुपयोग कसा करायचा. टाईम is मनी, वेळ म्हणजेच पैसा आहे. नवीन नवीन लोकांना भेटा, नवीन गोष्टी शिका, नवीन ठिकाणांना भेटी द्या, वाचन करा. तसेच आणि तुमच्या वेळेचा उपयोग हा पुस्तके वाचण्यासाठी नक्की करा, जेणेकरून तुम्हाला त्यामधून नवीन नवीन गोष्टी शिकता येतील. बरेचसे श्रीमंत लोकही पुस्तकांमधून त्यांनी माहिती मिळवून बिझनेसविषयी त्यांना नवीन आयडिया सुचत गेल्या आणि ते श्रीमंत होत गेले. त्यामुळं पुस्तक वाचणं ही काळाची गरज आहे. ती बी तुमच्या व्यवसायाच्या संदर्भात किंवा तुमच्या आवडीच्या संदर्भात नवनवीन पुस्तकं वाचा, जेणेकरून तुमच्या वेळेचा सदुपयोग होईल. आणि नवीन काहीतरी शिकण्यासाठी वेळेचा आणि पैशाचा वापर करा. ते मध्ये इन्व्हेस्ट केलेले पैसे तुमचे कधी पण वसूल होतात, जेणेकरून तुमचे जो बिझनेस असेल त्या संदर्भात किंवा तुमची काय आवड असेल त्या संदर्भात काहीतरी शिकण्याचा नक्की प्रयत्न करत जा, जेणेकरून तुम्ही नवीन गोष्टी शिकून त्याचा तुमच्या जीवनात आत्मसात करून तुम्हाला त्याच्यातून मानसिक समाधान आणि पैसे दोन्ही पण मिळतील, जेणेकरून तुमचं मनोरंजन देखील होईल आणि तुम्हाला त्यामधून चार पैसे देखील मिळतील. असे बिझनेस करणं आणि अशा गोष्टींसाठी वेळ देणं हे नक्की तुम्ही प्रेफर करा.
जेणेकरून तुमचा वेळेचा आणि पैशाचा आणि तुमच्या बुद्धीचा सदुपयोग होऊन त्यामध्ये योग्य कारणी लागून तुम्हाला त्यामधून 4 रुपये देखील मिळतील आणि तुमचे मनोरंजन देखील होईल, तुमचा वेळ देखील चांगला जाईल. जेणेकरून वेळेतून वेळ चांगला वेळ येण्यास तुम्हाला मदत होईल. जेणेकरून तुम्हाला तुमचे भवितव्य आणि वर्तमान हे दोन्ही सुधारता येईल. जेणेकरून तुमचा भूतकाळ हा चांगला होईल. जेणेकरून वर्तमानात तुम्ही जे चांगलं आयुष्य जगत आहात त्याच्या चांगल्या आठवणी ह्या भविष्यकाळात, भूतकाळात ह्या राहतील. भविष्यकाळात देखील तुमचा चांगला घडवण्यास उपयोगी ठरेल अशा गोष्टी शिकून घ्या आणि तुमचे भवितव्य चांगले घडवा. जेणेकरून अकबर आणि बिरबलाची एक गोष्ट तुम्हाला सांगते. मूळचंच हुशार असणं खूप खूप गरजेचं आहे. राणीच्या भावाला वजीर करावा अशी राणीची खूप इच्छा होती, पण बिरबल हा वजीर होता. तर राजा म्हटला, आज परीक्षा घेऊ. मालाच्या गाड्या चाललेल्या असतात, तर त्याला सांग, विचारायला सांगायला सांग म्हणे. ते व्यापारी असतात, तर तो त्याला पाठवतात. तर तो जाऊन विचारून येतो की तुमचं कुठं चाललात तुम्ही, आणि परत माघारी येतो. परत तो म्हणतो की तुमच्याकडं काय, त्यांच्याकडं काय विकायला आहे, ते परत विचारायला जातो, त्यांच्याकडं काय विकायला आहे. अशा पद्धतीने 4-5 चकरा तो मारतो, पण त्याला त्या चकरांमधून काही बेनिफिट होत नाही. तर बिरबलाला पाठवतो राजा. तर बिरबल पहिल्याच झटक्यामध्ये ते कुठून आलेत, कुठं चाललेत, कशाचा व्यापार करतायत आणि आपल्या राज्यात त्यांचा माल घेऊन देखील येतो की इतका स्वस्त माल आपल्याला कुठंच मिळणार नाही म्हणून सौदा देखील करतो. राणी देखील हे घटना पाहून शर्मेने मान झुकवते आणि बिरबलच कसा आपल्या राज्यासाठी योग्य आहे हे त्यावरून निदर्शनास येतं.
आपली सतत विवेक बुद्धी देखील कामाला उपयोगी आणणं हे गरजेचं आहे. तुमचं यावर काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की कळवावं. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक ग्रुपमध्ये जास्तीत जास्त शेअर करावा. सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर नक्की क्लिक करावं, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेचच मिळेल. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओसह, अशाच इंटरेस्टिंग विषयासह, अशाच एका चांगल्या गोष्टीसह. धन्यवाद.